दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांसाठी police आयुक्त कार्यालय प्रत्यक्ष पाहणे हा उपक्रम राबविला जातोय. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना police आयुक्त कार्यालयातील कार्यपद्धतीची सखोल माहिती मिळावी आणि चालणारे कामकाज प्रत्यक्ष पाहता यावे असा होता. हा उपक्रम दर मंगळवारी नियमितपणे आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मनपा माध्यमिक विद्यालय चिंचोळेगाव आणि गुरु गोविंद सिंग इंजिनिअरिंग कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी आयुक्तालयाला भेट दिली. विद्यार्थ्यांनी भेटीदरम्यान आवक जावक शाखा, चारित्र्य व पासपोर्ट पडताळणी शाखा, नियंत्रण कक्ष, डायल 112 तसेच ट्रॅफिक नियंत्रण कक्ष अशा विविध शाखांच्या कामकाजाची सविस्तर माहिती घेतली. या भेटीद्वारे विद्यार्थ्यांना police कार्यप्रणालीची प्रत्यक्ष अनुभूती घेता आली आणि त्यांनी police कामकाजाच्या विविध पैलूंशी परिचय साधला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.